ITSMAJJA या चॅनलला तुम्ही भरभरून प्रेम देत आहात आणि हेच आपलं कुटुंब आता 5 लाखांचं झालेलं आहे. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच आपल्या चॅनलला जाऊन सबस्क्राईब करा, कारण 2023 मध्ये घडलेल्या सर्वच घडामोडींचा आढावा आपण आपल्या चॅनलवर दाखवलेला आहे. स्वतःचं हक्काचं घर घेणं हे प्रत्येकाचं स्वप्न असतं. सामान्य माणसांप्रमाणेच कलाकारही यासाठी झगडत असतो. हॅलो, मी अदिती. 2023 हे वर्ष प्रत्येकासाठी सुखदायी होतं. या वर्षाने प्रत्येक कलाकाराची स्वप्न पूर्ण केली आहेत. त्यातीलच एक स्वप्न म्हणजे स्वतःचं हक्काचं घर घेणं. marathi मनोरंजन सृष्टीतील बऱ्याच कलाकारांनी प्रेक्षकांच्या मनात घर केलं आहे आणि आता मुख्य म्हणजे त्यांनी मुंबईतही स्वतःचं घर खरेदी केलं आहे. त्यातीलच काही कलाकारांबद्दल आपण आज जाणून घेऊयात. saie tamhankar. marathi मनोरंजन सृष्टीतील ग्लॅमरस आणि बोल्ड अभिनेत्री म्हणजे saie tamhankar. स्ट्रगल कधी कुणाला चुकत नाही, तसंच सांगलीमधून सुरू झालेला सईचा प्रवास मुंबईपर्यंत येऊन पोहोचला. यावर्षी तिने तिचं नवीन घर खरेदी केलं. मुंबईत 10 घरांमध्ये राहिल्यानंतर तिने स्वतःच्या हक्काच्या घरात 11व्या आलिशान घरात पाऊल ठेवलं. आज सई बाल्कनीमधील व्ह्यू एन्जॉय करत तिने तिच्या नवीन अध्यायाला सुरुवात केली आहे. आता सांगलीची सई खऱ्या अर्थाने मुंबईकर झाली. rutujabagwe. नांदा सौख्य भरे या मालिकेतून ऋतुजा प्रत्येकाच्या घराघरात पोहोचली आणि तिच्या उत्तम अभिनयानं तिने प्रेक्षकांना आपलंसं करून घेतलं. एक एक पैसा साचवत तिने स्वतःच्या घरात प्रवेश केलाय. ऋतुजाची आई तिला नेहमीच सांगायची, तुझं स्वतःचं हक्काचं घर तू घे, आणि तिने तिच्या स्वप्नातल्या घरात पाऊल ठेवलं. आईबाबांचं घर परळमध्ये आहे, तर परळची ऋतुजा आता ठाणेकर झाली आहे. तिने स्वतःचं घर अगदी सुंदर पद्धतीने सजवलं आहे. प्रत्येकाच्या gharachi goshta असते, अशीच ऋतुजाच्या घराची गोष्टही आहे. इट्स मज्जाच्या घराची गोष्टमध्ये ऋतुजाच्या घराची गोष्ट तुम्ही पाहिली नसेल तर नक्की पहा. pruthvik pratap. महाराष्ट्राच्या हास्य जत्रेतून विनोदवीर म्हणून pruthvik pratap सगळ्यांच्याच घराघरात पोहोचला. अचूक टायमिंग साधत त्याने चाहत्यांना खळखळून हसवलं. 10 बाय 10च्या घरातून पाहिलेलं स्वप्न पूर्ण करण्याचा निर्धार त्याने केला आणि त्याच्या स्वप्नातल्या घराची किल्ली आता त्याने हातात घेतलीय. हे घर छोटं आहे पण त्याच्या कुटुंबाचं आहे. तो इथपर्यंतच थांबणार नाही, तर त्याला आता पेंट हाऊसही खरेदी करायचं आहे. Akshay Kelkar. Bigg Boss fame अभिनेता अक्षय केळकर याने बिग बॉसच्या घरात राहून प्रेक्षकांची मनं जिंकली. भाड्याच्या घरात राहून त्याने या क्षेत्रात पाऊल ठेवलं आणि स्वतःचं अस्तित्व निर्माण केलं. आपल्या खिडकीतून रोज चमकणाऱ्या आणि धावणाऱ्या मुंबईला पाहण्याचं प्रत्येकाचं स्वप्न असतं. असंच स्वप्न उराशी बाळगलं आणि ते पूर्ण केलं. आज अक्षयने स्वकमाईवर स्वतःचं मुंबईत घर घेतलं आहे आणि अक्षयही मुंबईकर झाला आहे.
धनश्री काडगावकर. तुझ्यात जीव रंगला या मालिकेत वहिनी साहेब हे नकारात्मक पात्र साकारत धनश्रीने प्रेक्षकांच्या मनावर राज्य केलं. धनश्री कामानिमित्त मुंबईत असते, त्यामुळे तिला तिच्या मुलाला भेटता येत नव्हतं. अभिनेत्री म्हणून ती तिचं काम चोख पार पाडत होती, पण एक आई म्हणून तिची तारांबळ होत होती आणि यामुळेच तिने मुंबईत घर घेण्याचा निर्णय घेतला आणि तिच्या मुंबईच्या घरात तिने पाऊल ठेवलं. यापैकी कोणत्या कलाकाराचं घर तुम्हाला आवडलं हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.